नमस्कार सर्वांना, Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या या चॅनलमध्ये आम्ही आमचं डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करत असतो. आमच्या लाईफमधले आनंदाचे, सुखाचे, दुःखाचे सगळेच क्षण तुमच्यासोबत शेअर करत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही दोघी सवती सवती आहोत आणि सवती सवती असूनसुद्धा एखाद्या बहिणीप्रमाणे आम्ही राहत असतोय आणि त्याचंच ना खूप जणांना कौतुक वाटतं. तुम्ही खूप छान छान कमेंट देखील करता आणि बऱ्याच जणांना याचं वाईट देखील वाटतं. तर निगेटिव्ह कमेंटसुद्धा ये येतात. तर कसं आहे ना, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह म्हणजे दोन्ही गोष्टी आपल्या लाईफमध्ये असतातच. तर निगेटिव्ह काही जास्त नसतात, पण पॉझिटिव्ह कमेंट तुमच्या खूप छान असतात आणि आम्हाला दोघींना पण वाचायला खूप छान वा आव वाटतं. तर असं वाटतं की आम्ही तुमच्याशीच बोलतो आहे आणि तुमचं तुमच्या कमेंट वाचल्या ना खूप छान वाटतं आणि खूप छान छान कमेंट करता तुम्ही. त्यासाठी तर सगळ्यात आधी खूप खूप thank you. आणि निगेटिव्ह म्हणाल तर कुणाच्या मनात काही विचार येतात तर कुणाच्या मनात काही विचार येतात, असं असतं ना. कुणाच्या मनातलं आपण काही सांगू शकत नाही. म्हणजे ते पण तितकेच त्यांच्या जागेवर बरोबर असतात आणि आपण पण आपल्या जागेवर बरोबर असतो. तर असं असतं. आणि जुन्या सबस्क्रायबरला आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि हे सगळं नवीन सबस्क्रायबरला सांग होतं, कारण बऱ्याच वेळा कमेंट येतात की तुम्ही दोघी कोण आहात म्हणून म्हणून तर त्यामुळेच मी जे नवीन व्हिडिओ बघत आहेत तर त्यांच्यासाठी हे सांगितलं. तर welcome back to my channel channel once again. आता मी एकदा इंग्लिश बोलले होते थोडंसं आणि एका ताईंची सारखी कमेंट येत होती की ताई इंग्लिश बोला, इंग्लिश बोला. तर मला पण एवढं जास्त नाही जमत, पण जे डेली यूजमध्ये इंग्लिश असतं, जे आपण सगळेच यूज करतो, ते सगळेच म्हणजे बोललं जातं, तर ते मला येतं. एवढं पण काय ॲडव्हान्स्ड इंग्लिश इंग्लिश मला येत नाही. त्यातून पण तुमची कमेंट असते की ताई इंग्लिश बोला, तर मी बोलते कधी कधी इंग्लिशमध्ये आणि इथून पुढे पण बोलेन. Thank you so much. आणि आता सकाळी सकाळी ना, रात्री आम्ही ना भाजीला काय आणायचं ना तेच विसरून गेलो होतो. म्हणजे वेळ झाला खूप आणि भाजीला काय आणायचं म्हणजे रात्रीच आणून ठेवत असतोय. आणि बाजारला आम्ही आता परवाच आलो होतो ना, परवा म्हणजे हां परवाच आलो होतो, त्यामुळे भाजीला घरात काही नव्हतं अवेलेबल. आणि आल्या आल्या सकाळी सकाळी तर यांना बटाटाच दिला होता, त्यामुळे भाजीसाठी काही नव्हतं. म्हणून मग मी कांचनच्या आंघोळ होती तोवर पटकन जाऊन मटकीचे मोड घेऊन आले. तेच आता पटकन मिळतात, जे किराणाच्या दुकानात पण मिळतात, भाजीचे स्टॉल नसले तरीसुद्धा किराणाच्या दुकानात मटकीचे मोड मिळतात. तर तेच मी घेऊन आले होते आणि बनवायला पण सोपं.
कमी वेळात, त्यामुळे मी इथं बनवायला लागले. तर त्यासाठी मी कांदा चिरून घेतला आहे आणि सगळ्यात आधी तर मटकी भाजून घ्यायची, कारण आपण डायरेक्टली पण टाकू शकतो, पण मी नेहमीच मटकी भाजूनच घेत असते सगळ्यात आधी सुरुवातीला. म्हणजे कश मिक्स जर मटकी कशात करायची असली ना तरी पण मी मटकी पहिल्यांदा भाजून घेत असते. तर कांचन तुम्हाला हाय म्हणते सकाळी, कारण तिचं कॅमेऱ्याकडे जास्त लक्ष नसतं, तिचं तिचं आवरायचं चालू असतं सकाळी. आणि इथं मी काढून घ्यायला लागले मटकी. मटकी भाजून घेतली आणि मटकी मी जरा जास्तच क्वांटिटीमध्ये आणली होती, कारण मला वाटलं की वेळ होईल आणि मग ह्यांना नाश्त्याला पण तशीच देता येईल मीठ टाकून, त्यामुळे मी मग जरा जास्तच आणली होती मटकी. पण वेळ काय झाला नाही, आपलं मापात झालं, टाईममध्ये झालं आणि ते जेवूनच गेले. तर बघू शकता इथं आता मटकी मी पूर्ण भाजून घेतली छानपैकी. आणि ते मटकी ना पाण्यातून काढून टाकल्यामुळे ना कढई खूप करपल्यासारखी झाली, त्यामुळे मग मी ती धुवून घेतली थोडंसं पाणी टाकून, कारण ते काळपटपणा तसंच भाजीला आला असता, म्हणजे ते कालवणामध्ये तसंच दिसलं असतं, त्यामुळे मग मी थोडंसं पाणी ओतून ते धुवून घ्यायला लागले. आणि कांचनचं पण पीठ मळायचं चालू आहे. तर पीठ मळाय आता मा मागच्या वेळेस कांचन नव्हती, तिला जरा अडचण आली होती, त्यामुळे तो मी व्हिडिओ अपलोड केला आपल्या चॅनलवर, बघा तुम्ही, जेव्हा मी एकटी स्वयंपाक बनवत होते. तर तेव्हा मला एक कमेंट आली की तिला कामासाठीच करून आणले तू, तुला काम होत नाही म्हणून करून आणले. तर तसं काही नाही आहे बरं का, कामासाठी नाही. आणि असं बी आमच्या घरात एवढं पण काही काम नसतं, किती तिघंजण तर माणसं आहे, एवढं काही काम असणार आहे त्यात, जे मी आरामात करू शकत होते. आणि अगोदरपासूनच माझ्या सासूबाई माझ्यासोबत होत्या, त्यामुळे काम करण्यासाठी कुणाला घेऊन येण्याचा प्रश्नच नव्हता. तर ते आणि बाकी जे बेसिक काम आहेत ना तर ती मी स्वतः व्यवस्थित करू शकते, हेच मला त्यांना सांगायचं होतं. तर मग आता इथं मटकी आपण भाजली, मटकीच म्हणते आता <laughs> असं बघा कन्फ्यूज होतं काहीतरी. तर कांदा भाजून घेतला मस्तपैकी तेल टाकून, नंतर त्यात मटकी टाकली भाजलेली आणि नंतर चटणी टाकली आपली, जी आपण गावाकडून घेऊन आलो होतो, म्हणजे चटणी ऑलमोस्ट आम्ही नेहमी गावाकडूनच आणतो. तर त्यात चटणी वगैरे आपले जे सुके मसाले आहेत ते टाकून घेतलेत, मीठ वगैरे छान टाकून घेतलं आणि मस्त परतवून घेतलं. तर छान असं परतवून घ्यायचं, म्हणजे चटणी पण भाजते. आणि नंतर मग त्यात आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे ना तेवढं पाणी टाकून घ्यायचं. आता ह्यात मी पाणी ओतून घेते. तर हे आणायला सोपं जातं म्हणून आम्ही बाटलीच यूज करत असतोय. तर यातलं पाणी थोडंच राहिलं होतं, त्यामुळे मग मी ते ओतून मोकळं करून दिलं होतं, जेणेकरून कांचन आता सकाळी पाणी आणेल त्यात म्हणून. आणि मला ना असं बसून ना खूप अवघडल्यासारखं होतं आणि एका जागेला जास्त वेळ बसलं ना परत उठायला मग अवघड होतं, त्यामुळे मग मी गॅस खाली घेतच नाही. तसं आम्ही खाली घेऊन पण गॅस करू शकतो, पण मी तसं गॅस खाली घेत नाही. आणि कसं उभं राहिलं ना इकडं तिकडं जायला सोपं पडतं, खाली बसल्यावर उठायचं कधी जायचं कधी, त्यामुळं मग मी असं उभारूनच स्वयंपाक करत असते. तर इकडे आपली भाजी शिजते आणि त्यामध्ये टाकण्यासाठी शेंगदाण्याचं कूट मी करायला लागले. तर इथं शेंगदाणे भाजून घ्यायला लागले होते, तोवर कांचन चपात्या करायला लागले इथं. आणि आमचं रोजचंच असतंय. आणि कसं आम्ही रोज सकाळी ना एक जणीची आंघोळ झाली तर एक जण देवपूजा करत असतो, पण आज वेळ झाला असल्यामुळे म्हटलं आहो गेली की नंतर देवपूजा करूया, सगळ्यात आधी तर हे महत्त्वाचं आहे स्वयंपाक करून घेऊया. त्यामुळे मग स्वयंपाकच करायला लागले इथं. आणि कांचन चपात्या खूप छान बनवते. आता मी प्रत्येक वेळेस सांगते चपात्या खूप छान बनवते कांचन, आणि खरंच ती छान बनवते, त्यामुळे चपात्या भाकरी नेहमी तीच बनवत असते. आणि कोथिंबीर पण तिकडूनच आणली होती, त्यामुळे आता ती काय रा रात्री निवडून ठेवली नव्हती मी, त्यामुळे ते पण करायला लागले. रात्री ना खरंच खूप वेळ झाला होता, कारण आम्ही खाली गेलो होतो पिल्याकडं, त्याच्यामुळे तिनं आता कसं असतं जवळच्या जवळ म्हटल्यावर लागतंच ना देणं घेणं, त्यामुळे तिनं मिक्सरचं भांडं नेलं होतं आणि ते भांडं आणायसाठी आम्ही गेलो होतो. मग तर कसं एकदा गेलं की मग बोलत बसलो आणि साडेदहा पावणे अकरा वाजले, त्यामुळे मग सगळंच राहून गेलं. छोले भिजत घालायचं बी आणि भाजीला आणायचं पण. आणि अजून एक कमेंट आली ती, म्हणजे तशा बऱ्याच आहेत, त्यातल्या मोजक्या मोजक्या जेवढ्या लक्षात आहेत तेवढ्या मी सांगते की माझा आवाज खूप छान आहे आणि माझा आवाज सगळ्यांना ऐकायला भारी वाटतं. तर तुमच्याही कमेंट वाचून ना मला खूप छान वाटतं. सुरुवातीला ना मी आवाज देताना ना खूप ऑकवर्ड वाटायचं, मला आवाज देऊ वाटायचं नाही, कारण कसं व्हायचं माझं, कधी जरी आमच्या घरात फोन आला ना, आता रिअल सिच्युएशन आहे, कुणाचा फोन वगैरे आला ना आणि मी जर हॅलो म्हणली ना तर असा तो मॅच्युअर आवाज वाटत नव्हता कुणाला, तो लहान मुलाचा आवाज असल्यासारखं वाटायचं. आणि मग तिकडून फोन आला की म्हणायचे तुझ्यापेक्षा मोठं कोण आहे त्यांच्याकडे दे, असं माझं नेहमी मोस्टली व्हायचं असं. त्यामुळे मग मला यूट्यूबला आवाज देण्यासाठी मी तयारच नव्हते. मग नंतर हळूहळू द्यायला शिकले, पण रोजच कमेंट येतात आता की तुझा आवाज खूप छान आहे आणि खरंच thank you so much. आता इथं शेंगदाणे आपले भाजून झालेत आणि त्याचं मी कूट करून घेते. तवर कांचनचे पण खाली चपात्या लाटून व्हायला लागलेत. आणि ती कसं करते ना, जर मला वेळ लागणार असला ना चपात्या लाटून ताटात ठेवत असते आणि मग माझं मग भाजी वगैरे बनवायचं राहिलं असलं त्यातलं काहीतरी ते मी करत असते. तर आता चपाती पण झाली तिची आणि मी पटकन भाजून घेते. तवर आहोंची पण आंघोळ वगैरे झाली होती आणि रात्री भाजी जरा जास्त झाली होती, मग ते म्हटले की तीच भाजी दे मला असं आता खायला. आणि नेहमी ना रात्रीची जी भाजी राहिली असते ना ते आम्ही सकाळी सकाळी तिघं पण मिळून खात असतो, असं असते म्हणजे एक्स्ट्राचं. तसं तर शक्यतो राहतच नाही. आता तुम्ही बऱ्याच वेळा बघता आम्ही क् किती क्वांटिटीमध्ये बनवत असतोय आणि जर एखाद्या वेळेस राहिलीच तर मग ती सकाळच्या जेवणाला आम्ही सगळेच मिळून खात असतोय. तर मग आता ही आपली भाजी झाली आहे मटकीची, शिजली आहे. आणि नंतर मग मी जी रात्रीची भाजी होती राहिलेली ती त्या इथं गरम करायला लागले.
गरम करून मग त्यांना देणार आहे. तर मटकीची भाजी पण छान होते बरं का, आणि एकदम साधी सोपी, कोणाला पण करता येईल अशी आहे. त्यात काही मसाले वगैरे जास्त नाही, आपली चटणी टाकली ना सगळे मसाले येतात त्यात, तरी पण वाटलं तरी आपलं गरम मसाला वगैरे टाकायचं. आणि दुसरं म्हणजे एका ताईंची पण मला सारखी सारखी कमेंट येते. खरं तर मला त्यांची कमेंट म्हणजे माझं मला त्यांचं म्हणणं पटतंय, बरोबर आहे. पण कसं आहे ना ताई, इथंच आमचं किचन आहे आणि पलीकडल्या रूममध्ये कसं फोटो ठेवायचा ना, तिकडे बेडरूम असल्यामुळे तिकडे फोटो ठेवता येत नाही. आणि जास्तीत जास्त किचनमध्ये असतात देव, म्हणजे मामांचे फोटो. आता प्रत्येकजण म्हणजे देवाला पूजतो, मग कुणाच्या घरी नॉनव्हेज करतात, कुणाच्या घरी नाही करत, पण किचनमध्ये देवघर असतं. तर त्यावेळेस जेव्हा आपण नॉनव्हेज करतो त्यावेळेस त्यावेळेस जरा असं सांभाळून घ्यायचं. आणि कसं आहे ना, हा मामांचा फोटो आहे ना तो खूप पॉझिटिव्ह एनर्जी देतो आणि सकाळी सकाळी ना फोटोकडे बघितलं ना खूप फ्रेश वाटतं. त्यामुळे आम्ही हा फोटो इथं लावलेला आहे. आणि आमच्या आहोंची ना खूप श्रद्धा आहे मामांवरती, तर त्यामुळे इथं फोटो लावला आहे. आता तुम्ही प्रत्येक वेळेस मला सांगता की तुम्ही तिथून फोटो काढा, तर त्या फोटोला ना म्हणजे आता दुसरीकडे कुठं नाही लावता येत, इथंच तो फोटो आम्ही लावू शकतोय, त्यामुळे फोटो लावला आहे. आणि आता झालं मग सगळं काम आवरलं आहे. काम आवरले म्हणजे सगळा पसारा आवरला आहे स्वयंपाकाचा. अजून कपडे भांडी करायचे. तोवर हे गावाकडून आणलेले कपडे होते जे धुवून तसेच खुर्चीवर टाकले होते, ते सगळे आवरायला लागले होते. आणि गावी जायचं म्हटलं ना त्याच्या अगोदरचे पण कपडे जात जाते दिवशी चेंज केलेले ते पण तसेच टाकले होते. मग त्यातले जे धुवायचे आहेत ते साईडला काढले, जे ठेवायचे आहेत ते ठेवले. मग तेच कांचन करत होती आणि व्यवस्थित सगळ्या घड्या वगैरे करून ठेवल्या तिने, आणि मी पण तिला सोबत घड्या घालू लागत होते. तर कपड्यांचं जे असतं ना ते सगळं ती बघत असते, कपडे धुणे, कपडे व्यवस्थित ठेवणे आणि कपडे आत आणणे, हे सगळं. तसं काय असं फिक्स नाही, पण कसं ज्याच्या त्याच्या ते रुटीनमध्ये लक्षात राहतं. आणि भांड्यांचं असलं तर ते मी करत असते, भांडी धुवायची, आणायची, आणायची म्हणजे मांडायची, हे करायचं ते सगळं. तर जात आम्ही व्यवस्थित भांडी सगळे धुवून ठेवले होते, ते आता मांडायचे आहेत मांडणीवर. आणि धूळ पण त्याच्यावर बसलेली, कारण आता तीन चार दिवस आम्ही तिकडेच होतो त्याच्यामुळे. मग ते आता डबल एकदा पाण्यातून काढून ठेवायचे आणि कपडे पण इथं सगळे व्यवस्थित ठेवून घेतलेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अगोदर आता आम्ही चहा चपाती खाऊन घेणार आहे आणि नंतर मग बाकीचं करणार आहे. तर तुम्हाला आमचे व्हिडिओज कसे वाटणार वाटतात ना ते स्पेशली कमेंट करून सांगत जावा, कारण ना आम्ही खूप एक्सायटेड असतो तुमच्या कमेंट्स वाचण्यासाठी. तर व्हिडिओ अपलोड केला ना फक्त कमेंटवरती ध्यान असतं की कधी छान छान कमेंट येतात आणि तुमच्यासोबत आमचं बोलणं होतंय. तर धन्यवाद, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.